नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची मोठी अपडेट. तर कांदा निर्यात बंदी उठवल्याचे पडसाद, भावात उसळी, भाव वाढलेले आहे. तर पाकच्या पाकिस्तानच्या व्यवहारामध्ये एकसष्ट कोटीचा दणका. संपूर्ण सविस्तर अपडेट बघणार आहोत, ज्यामुळे या ठिकाणी भाव पुढे वाढणार आहे का, किती वाढले, काय वाढले, कुठे वाढले, संपूर्ण सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला नक्कीच व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती जर नवीन आले असाल तर Tech Gyan Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता कांद्याची निर्यात बंदी उठवल्याने पडसाद चोवीस तासामध्ये बाजारपेठेत उमटले. कांद्याचे आगार असलेले नाशिक जिल्ह्यातील बाजारपेठेमध्ये कांदा दरात क्विंटलला सरासरी पाचशे रुपयाची उसळी घेतली. एवढेच नाही तर भारताने एक जानेवारीपासून कांद्याची निर्यातीचा निर्णय घेताच पाकच्या बा भावात टनाला एकशे पन्नास डॉलरची घसरण झालेले व्यवहार एकसष्ट कोटीचा दणका बसलेला आहे. तर पाकच्या निर्यातदारांना भाव घसरल्याचे तोटा. पाकमधून निर्यात झालेला सहाशे कंटेनर कांद्याची जगभरातील आयातदारांना टनाला पाचशे डॉलर इतकी खरेदी केल्याने आयातदाराला अठरा कोटीची तर पाकला निर्यातदारांना भाव घसरल्याने त्रेचाळीस कोटीचा तोटा सहन करावा लागला. भारतातून आठवड्यात सर्वसाधारणपणे दीड हजार कंटेनर कांद्याची निर्यात होते. भारताने निर्यातीचा निर्णय घेतल्याने घसरलेल्या भावात पार्श्वभूमीवर पाकचा कांदा पंधरा रुपये ते भावाने तर नाशिकचा कांदा पंचवीस रुपये किलो भावाने जागच्या जगाच्या बाजारात पोहोचणार आहे. पण तिखटपणा आणि चवीला जागतिक आयात भारतात भारतीय कांद्याला पसंती देण्यास सुरुवात केल्याने नाशिकमधून का निर्यात होणाऱ्या कांद्याची पहिल्या दिवसाची मागणी फुल झाली आहे. अशातच सिंगापूरचा वीस फूट आकाराचा कंटेनरसह भाडे तीनशे डॉलरवरून मंगळवारी एक हजार पन पंचवीस डॉलरपर्यंत पोहोचले होते. तर भाड्यात झालेल्या वाढीमुळे भारतीय कांदा अधिकच पैसे मोजावे लागत आहे. तर एकंदरीत अशा प्रकारचे भावामध्ये वाढ झालेली निर्यातबंदीसारखा निर्णय सरकारने घेतल्यामुळे या ठिकाणी या ठिकाणी भावामध्ये वाढ व्हायला लागलेली आहे. lasalgaon नांदगावमध्ये सहाशे रुपयाने भाव वाढलेला आहे. तर येथील मुख्य ला बाजार समिती lasalgaon येथे क्विंटलला कांद्याला भावात सहाशे रुपयाची तेजी राहिली. येथे मंगळवारी लाल कांद्याची क्विंटलला कमाल दोन हजार सहाशे सदुसष्ट तर सरासरी दोन हजार चारशे रुपये असा भाव मिळाला. अडीच महिन्यानंतर कांद्याच्या भावात वाढलेले शेतकऱ्यांना सध्या समाधानाचे वातावरण आहे. सध्याचे या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारचे सध्याचे बाजारभाव वाढलेले आहे. ही महत्त्वाची अपडेट होती, तुमच्यापर्यंत मी पोहोचली. तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आणि जर धन्यवाद मित्रांनो माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब कराल अशी आशा. तर भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत इथेच थांबूया. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद.